आपल्याला उजागर करावं लागेल. कालचा राजकारणी उद्या जर दुसऱ्याच्या पंक्तीत जाऊन बसत असेल तर आपल्याला प्रश्न विचारावा लागेल, अरे तू काल कुठे होता? यशवंतरावने तुम्हाला संस्कार दिले, यशवंतरावने तुम्हाला मोठं केलं आणि अचक अचानक तुम्ही दुसऱ्याच्या पंक्तीला जाऊन बसता, हे बरोबर नाही. हे सांगण्याची क्षमता फक्त कविता आणि लेख लेखनामध्ये आहे. ती आपल्याला पार करायची आहे, ती पार पाडायची आहे. कोण काय म्हणेल, सरकारी पुरस्कार मिळेल की नाही, साहित्य अकादमी मिळेल की नाही, ज्ञानपीठ मिळेल की नाही, याचा विचार करू नका. सर्वसामान्य माणसाच्या मनातील जे शल्य आहे हे शल्य उजागर करण्याची ताकद तुमच्याकडे असली पाहिजे. ती आहे. ही माझी कन्या आहे, माझी मानस कन्या आहे, मला आज भेटते. तिची कविता वाचा, कळेल तुम्हाला काय ताकदीची कविता आहे. आज आज मला आनंदाची गोष्ट एवढ्यासाठी आहे की ही सगळी मंडळी माझी संबंधित आहे, संजीवनीपासून धुमाळपर्यंत. ही मंडळी का जपतो मी? तर माझा भाग माझा भाग कवितेचा भाग समृद्ध व्हावा आणि त्या कवितेमधून मला माझ्या समाजाचं दुःख उलगडलं पाहिजे. जे तुकारामाने उलगडलं, जे सोयराबाईने उलगडलं, जे जिजामातेने उघडलं, तेच काम आता आपल्याला करावं लागेल आणि ते करावं अशी शेवटची विनंती करतो आणि तुम्हा सर्व सत्कार मूर्तींचं अभिनंदन करून जागा घेतो. धन्यवाद.
जैन युवक मंडळात.